गणतंत्र पार्टीचा, गोंडवाना गणतंत्र पार्टीचा जय सेवा, जय सेवा.
अ, रोशनीताई, आपण आपण ज्या क्षेत्रामधून आपण जे चुनाव आपला जो प्रचार भरून राहिला तो क्षेत्रामध्ये विकासाचा दर काय आहे मग?
विकासाचा दर तर काहीच नाही आहे. आदिवासी आदिवासी लोकांचे जे मूलभूत अधिकार आहेत त्याचं हनन होत आहे. एस सी एस टी लोकांना त्यांचे ते अधिकार नाही मिळत आहे. जे संविधानात त्यांना जे त्यांचे अधिकार मिळालेले आहेत ते देखील आरक्षण देखील आता संपवत संपवत आहे. तर आमचं जे आहे लोकसभेत उभं व्हायचं की आमचे जे अधिकार जे कॉन्स्टिट्यूशननी आम्हाला दिले आहे, बाबासाहेबांनी आम्हाला जे दिलेले आहेत ते तसेच राहते. जे आम्हाला कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे मूलभूत अधिकार आहेत आमचे ते आम्हाला वापस मिळवण्यासाठी म्हणून आम्ही लोकसभा निवडणूक लढवत आहोत.
नाही, याच्यासाठी जे फॉर्म सबमिट केला आहे का की आपण आता फॉर्म घेतलेला आहे?
फॉर्म सबमिट झालेला आहे सर आमचा.
मॅडमनी आपल्याला कडून जो फॉर्म सबमिट करण्यात आलेला आहे.
सक्षम भारत टीवी को अगर आपने सब्सक्राइब नहीं किया है तो अभी तुरंत आप सब्सक्राइब कर बेल आइकॉन को ऑन करें ताकि हम बने रहे हमेशा आपके साथ. धन्यवाद.